नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही महाराजांच्या चरणी प्रार्थना. वैशाख शुद्ध तृतीया म्हणजे अक्षय तृतीया. वर्षभरातील 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक अर्धा मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. 2024मधली अक्षय तृतीया ही शुक्रवार दिनांक 10 मे रोजी आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणतेही नवीन काम सुरू करण्यास मुहूर्त पाहण्याची गरज नसते. या दिवशी केले दान, हवन, तर्पण, पूजा, जप इत्यादी पुण्यकर्म अक्षय टिकते. अक्षय तृतीयेला सोने, चांदी, मौल्यवान वस्तू, वाहने, घर यांची खरेदी, नवीन व्यवसायाची सुरुवात अशा अनेक चांगल्या गोष्टींची सुरुवात अक्षय तृतीयेला केली जाते. या दिवशी थोडे का होईना सोने चांदी खरेदी करावी असे म्हटले जाते, पण प्रत्येकाची अशा वस्तू घेण्याची परिस्थिती नसते. पण सोन्यापेक्षाही मौल्यवान व आपल्या संसारासाठी, आयुष्यासाठी लागणाऱ्या तसेच आपल्याला चांगले फळ देणाऱ्या व माता लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या या अनेक वस्तू आपण या दिवशी खरेदी करू शकतो. चला तर मग अशा कोणत्या मौल्यवान वस्तू आपण या दिवशी खरेदी करू शकतो? तर आपण अक्षय तृतीयेला अतिशय महत्त्वाची वस्तू या दिवशी आपण घरी आणू शकतो, ती म्हणजे माता लक्ष्मीची मूर्ती. या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीची कमळामध्ये बसलेल्या स्वरूपात पितळेची मूर्ती तुम्ही घरी आणू शकता. अक्षय तृतीये दिवशी माता लक्ष्मीची बसलेली मूर्ती आणून या दिवशी पूजा करू शकता. माता लक्ष्मीची मूर्ती घरात आणून पूजन केल्यामुळे सदैव लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर राहतो. यानंतर तुम्ही अक्षय तृतीयेला चांदीची लक्ष्मी पावले घरी आणू शकता, कारण त्याची जास्त काही किंमत नसते. छोटेच पावले तुम्ही या दिवशी घरी आणून त्याची पूजा करू शकता. तसेच चांदीचे निरंजन हेही घरात असणे आवश्यक आहे. तर आपण या दिवशी अक्षय तृतीयेला चांदीचे निरंजनही आणू शकता. या दिवशी आणखी एक महत्त्वाची वस्तू तुम्ही घरी असणे आवश्यक आहे. बऱ्याच जणांच्या घरी असेलही, पण ज्यांच्या घरी नाही त्यांनी अक्षय तृतीयेला श्रीयंत्र आपल्या घरी आणणे आवश्यक आहे. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचे अंश असलेले यंत्र आहे. ज्या घरामध्ये श्रीयंत्राची नियमित पूजा होते त्या घरात कोणत्याही अडचणी येत नाहीत. श्रीयंत्रामध्ये महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी यांचा वास आहे. श्रीयंत्र हे माता लक्ष्मी व भगवान विष्णू यांचे आसन आहे. ज्यांच्या घरी श्रीयंत्र आहे त्यांना उत्पन्नाचे अनेक मार्ग निर्माण होतात. श्रीयंत्रासारखे कोणतेही यंत्र नाही. श्रीयंत्र घरात असल्यामुळे सुख, समृद्धी, संपत्ती, सौभाग्य सदैव राहते. श्रीयंत्राबरोबर तुम्ही कमळगट्ट्याची माळ ही खरेदी करू शकता. कमळगट्ट्याची माळ म्हणजे कमळाच्या बियांची माळ. माता लक्ष्मीला कमळाची फुले फार आवडतात, त्यामुळे श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ अर्पण केल्याने 108 कमळाची फुले अर्पण केल्यासारखे असते. त्यामुळे घरातील दरिद्र नाहीसे होते. कुबेर यंत्र ही तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. कुबेर यंत्रामध्ये पैसा टिकवून ठेवण्याची क्षमता असते. हे कुबेर यंत्र तुम्ही तुमच्या घराच्या उत्तर दिशेला ठेवू शकता. तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही हे कुबेर यंत्र ठेवून त्याची पूजा करू शकता.
पितळेचे कासवही तुम्ही अक्षय तृतीयेला खरेदी करू शकता. कासव हे संपत्तीचे प्रतीक आहे. कासवाच्या पोटावर जर अंक असतील तर देवघरात तांदळाच्या प्लेटमध्ये पुजावे आणि जर पोटावरती अंक नसतील तर ते कासव तुम्ही पाण्यात ठेवायचे आहे. कासवाचे तोंड हे उत्तरेकडे असावे. कासव हे कुबेराचे वाहन आहे. अक्षय तृतीया तुम्ही पिवळ्या कवड्याही खरेदी करू शकता. माता लक्ष्मीला पिवळ्या कवड्या अतिशय प्रिय आहेत. माता लक्ष्मीच्या सेवेसाठी पिवळ्या कवड्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. पिवळ्या कवड्या ह्या आदिशक्तीचे रूप आहे. तुम्ही अक्षय तृतीयेला माता लक्ष्मीला आवडणारी वस्तू म्हणजे पिवळ्या कवड्या तुम्ही खरेदी करू शकता. गोमती चक्रही तुम्ही अक्षय तृतीये दिवशी खरेदी करू शकता. 5, 7 किंवा 11, 21 तुम्हाला जितके हवे आहेत तितके तुम्ही गोमती चक्र या दिवशी खरेदी करू शकता. गोमती चक्र हे माता लक्ष्मीच्या पूजेत आवश्यक असते. गोमती चक्र लाल कापडात गुंडाळून तुम्ही तुमच्या मुलांच्या खोलीत ठेवल्यास त्याचा खूपच चांगला परिणाम तुमच्या मुलांच्यावर होतो. तसेच शिक्षणात प्रगती होते. नोकरीतही प्रमोशनसारख्या गोष्टींमध्ये गोमती चक्राचा खूपच उपयोग होतो. अक्षय तृतीयेला तुम्ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणून पूजू शकता. अन्नपूर्णा देवीची मूर्ती घरात असणे आवश्यक आहे. एका प्लेटमध्ये तांदूळ घालून त्यामध्ये तुम्ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती पूजू शकता. अक्षय तृतीयेला तुम्ही गजांत लक्ष्मी किंवा गजलक्ष्मीची मूर्ती आणू शकता. गजलक्ष्मी म्हणजे हत्तीची छोटीशी मूर्ती, ज्याची सोंड वरच्या बाजूला असावी व पाय पुढे मागे असे चालत असलेली मूर्ती असावी. त्या मूर्तीवर वस्त्र असावे. अशी मूर्ती आपण खरेदी करायची आहे. गजांत लक्ष्मी हे समृद्धीचे प्रतीक आहे. गजांत लक्ष्मीची मूर्ती एक न घेता तुम्ही 2 मूर्त्या घ्यायच्या आहेत. दक्षिणावर्ती शंख तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. हिंदू धर्म संस्कृतीनुसार घरामध्ये दक्षिणावर्ती शंख असणे खूपच महत्त्वाचे आहे. दक्षिणावर्ती शंख घरात असल्यामुळे घरात कायम धनसंपत्तीचा वास राहतो. या दिवशी आपल्याला काहीच नाही जमले तर आपण पितळेचे किंवा तांब्याचे एखादे भांडे किंवा तांब्याचा कलशही या दिवशी खरेदी करू शकता. असे एखादे भांडे तुम्ही खरेदी केलात तर ते घरी येताना रिकामे न आणता त्यात धान्य भरून घेऊन यावे. अक्षय तृतीये दिवशी खरेदी केलेली कोणतीही वस्तू आपल्याला सुख, समृद्धी व ऐश्वर देते. आपल्या संपत्तीचा क्षय होत नाही तर ती आपली संपत्ती वाढत जाते. त्यामुळे या दिवशी कोणतीही वस्तू खरेदी करताना आपल्या कुटुंबासाठी शुभ असणारी वस्तूच खरेदी करायची आहे. तुम्हाला अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.